सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो की आज माझ्याबरोबर आमचे युवा नेते अमोलजी भुजबळ, शिवसैनिक अमोलजी जाधव, नगरसेवक रणजित इंगळे, आमचे नरेशजी पेंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की 241 तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या या अनुषंगानं की तुळजापूर पूर्वीपासूनच एक काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि महाविकास आघाडीचं अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मला तिन्ही पक्षाच्या वतीनं AB form या ठिकाणी मी सादर केला. उमेदवारी झाली. उद्या आपल्या ठिकाणी या ठिकाणी मतदान आहे. परंतु या ठिकाणी काही जण म्हणायच्या ऐवजी समाजवादी पार्टीचे जे स्वतःला घोषित करतात की त्यांनी AB form पण या ठिकाणी जोडलेला आहे, परंतु आमच्या नेत्याचे त्या ठिकाणी पोस्टर लावत आहे. पण निवडणूक आयोगाला मी प्रत्येक वेळेस त्यांचे प्रूफ दिलेले आहेत की तुम्ही आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी, सोनियाजी गांधींचा या ठिकाणी फोटो वापरला आहे आणि ही जागा महाविकास आघाडीच्या जी काही आहे त्यामध्ये नाही आहे, तरी पण AB form त्या पक्षाने दिलेला आहे. आम्ही पक्षस्तरावर सुद्धा या ठिकाणी कंप्लेंट केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी आमच्या नेत्यांचा फोटोचा वापर केला, त्याला या ठिकाणी त्यांनी माफीनामा पण या ठिकाणी लिहून दिला आहे की आम्ही हे पुढे करणार नाही, परंतु वेळोवेळी ते त्या ठिकाणी काम करत आहेत. याचा अर्थ की राणा जगजितसिंह पाटलांची आणि ही भाजपाची बी टीम असून देवानंद रोचकरी या, आणि हे मला सांगायला या ठिकाणी म्हणजे देवानंद रोचकरी यांना मत म्हणजे बीजेपीला मत जाणार आहे. त्यामुळे मी मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो पत्रकार या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून की हे जे देवानंद रोचकरी दिशाभूल करत आहेत ते चुकीचं असून त्यांनी आत्मपरीक्षण करावं की किती पक्षी निवडून आलात आपण आणि किती पक्षात परत जाणार आहे ते आधी ठरवावं आणि मग एखाद्या पक्षाचा तुम्ही AB form या ठिकाणी घ्या. आज आपण पाहिलंय की माझ्या कुटुंबात गेली 50 वर्षापासून म्हणजे 1961 पासून आजपर्यंत एक काँग्रेसचं निष्ठावान घराणं आणि कुटुंब म्हणून आम्ही या पंचक्रोशीमध्ये ओळखलो जातो आणि आतापर्यंत आदरणीय चव्हाण साहेबांच्या मागे आम्ही राहिलेलो आहोत. गेली 50 वर्षापासून आदरणीय चव्हाण साहेबांना साथ दिलेली आहे. नक्कीच पुढील काळामध्ये, कारण की ही एक संधी आहे मला की 25 वर्षानंतर स्थानिक उमेदवाराला या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं आणि राष्ट्रीय पक्षाचं या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि हा एका पक्षाचं नाही तर शरदचंद्रजी पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्षाचं या ठिकाणी मिळून आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आज या तुळजापूर तालुक्यामध्ये जो काही विकासाच्या गोष्टी होत आहेत आणि विद्यमान आमदार 5000 कोटीच्या गोष्टी करतायत, परंतु या ठिकाणी 5000 कोटी नाही तर त्यांनी नुसत्या घोषणा केलेल्या आहेत या 5000 कोटीच्या. आपण पाहिलं की 1350 कोटी रुपये या ठिकाणी प्रसाद योजना आणली म्हणून त्यांनी मिरवतायत, स्वतःची पाठ थोपटून घेत आहेत, परंतु 1350 रुपये सुद्धा या ठिकाणी आलेले नाही. मला आवर्जून सांगायचंय की ह्या केवळ पोकळ गप्पा असून आणि घोषणांचा पाऊस पडलाय. या तालुक्याला जर विकासापासून वंचित ठेवलं असेल या 5 वर्षामध्ये तर राणा जगजितसिंह पाटलांनी ठेवलं. त्यांनी नारळ फोड्या कार्यक्रम केला आणि या तालुक्याला मागं घेऊन गेले. आज मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक उमेदवार म्हणून सर्व तुळजापूर तालुक्यातील सर्वांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आम्ही जो विकास आराखडा तयार करणार आहोत त्या विकास आराखड्यामध्ये तिन्ही पुजारी मंडळांना तसेच तिन्ही आमचे व्यापारी मंडळ असतील, तसेच नागरिक, स्थानिक नागरिक जे काही या ठिकाणी त्यांनी आराखडा तयार केलेला आहे कुणाच्या संमतीविना तयार केलेला आहे, त्यांनी स्वतःचा स्वतःचाच आराखडा तयार करून घेतला. आणि मला वाटतं की तिन्ही पुजारी मंडळांना, तिन्ही व्यापारी मंडळांना आणि तसेच सर्व स्थानिकांना विचारात घेऊन आम्ही हा आराखडा तयार करू येणाऱ्या काळामध्ये. तसेच जो काही मंदिरचा विषय आहे, VIP pass, तसेच 500 रुपयाचा अभिषेक सुद्धा या ठिकाणी त्यांनी ठराव घेतला होता की सर्व पुजारी मंडळाला तर कुठंच विचारलं नाही की 500 रुपयाचा अभिषेक पास करायचा का, कारण की गोरगरीब ज्यावेळेस इथे येतात 500 रुपयाचा सुद्धा या ठिकाणी अभिषेक करू शकत नाही, ते 251 151चा अभिषेक करतात. मग मला वाटतं की 500 रुपयाचा त्यांनी ठराव का घेतला, त्या पुजाऱ्यांच्या पोटावर का पाय देतात हे आज राणा जगजितसिंह पाटील? मला वाटतंय हा 500 रुपयाचा अभिषेक पास सुद्धा या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये रद्द करणार. महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे आणि आमचं हे सीट सुद्धा या ठिकाणी निवडून येणार ही ग्वाही या ठिकाणी देतो. आज एक भूमिपुत्र म्हणून या ठिकाणी तुळजापूर शहराचा एक उमेदवार म्हणून या ठिकाणी सर्वांना मी या मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण येणाऱ्या काळात एक स्थानिकचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्हाला निवडून द्यावं. त्याच पद्धतीनं तुळजापूर अभियांत्रिकी कॉलेज फार महत्वाचा मुद्दा आहे. अभियांत्रिकी कॉलेज आजपर्यंत झालेलं आहे, परंतु त्यांचं तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट पण अभियांत्रिकी कॉलेज आहे. आज कित्येक कर्मचाऱ्यांच्या, प्राध्यापकांच्या या ठिकाणी पगारी होत नाही. तिथे ऍडमिशन सुद्धा कितीतरी झालेले त्यांनी तिकडे पळवून नेलेले ऍडमिशन. हा माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. हे कॉलेज बंद करून बंद कसं व्हावं आणि माझं कॉलेज कसं चालावं ही त्यांची भावना या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही आंदोलन सुद्धा केलं. बऱ्याच लोकांवर 353च्या केसेस घेतल्या, रास्ता रोको ज्यावेळेस केला त्यावेळेस हे सुद्धा या ठिकाणी आंदोलक आहे. नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे कॉलेज आम्ही शासकीय अभियांत्रिकी कॉलेज म्हणून येणाऱ्या सरकारच्या काळामध्ये करणार आहोत, जेणेकरून तेथील जी काही रोजगार निर्मिती असेल त्या भागातली इंजिनिअरिंग कॉलेज आमचं हे 1984 साली झालेले इंजिनिअरिंग कॉलेज आहे. बाहेर राज्यातली कितीतरी मुलं या ठिकाणी शिकली, मराठवाड्यातली शिकली, स्थानिक शिकली. आज त्याच पद्धतीनं तुळजाभवानी मंदिर संस्थांमध्ये स्थानिकांना तर या ठिकाणी वाव नाही. 58 जागा भरल्या, 1-2 महिन्याखाली 58 जागा भरल्या, एकाही भूमिपुत्राला या ठिकाणी नोकरी मिळाली नाही. एकाही तुळजापूर शहरातल्या नाही ना तुळजापूर तालुक्यातल्या. मग हे आमदार कशासाठी आहेत तिथं? त्यांनी प्रश्न उचलायला पाहिजे होता, तरी उचलला नाही. आपण बघितलं 21 TMC पाण्याचं श्रेय घेण्याचं, पाणी आणण्याचं उजनीचं जे मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, पण काम अर्धवट असताना तिथं ते उद्घाटनाचा घाट घालत होते. त्याच वेळी पण आपण सर्वजण साक्षीदार आहात की तिथं काय झालं, कशा पद्धतीने त्यांनी आरेरावी केली. आज मागच्याच महिन्यामध्ये कात्री या ठिकाणी ते गेले, तिथं संजय देशमुख नावाचे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं मी 80 लाखाचा निधी टाकला, परंतु त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी म्हणजे निधी कुठे पडलाय तो सांगा, कुठल्या खात्याचा पडलाय. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं ए येड्या शांत बस म्हटलं. आज जर शेतकऱ्याला तुम्ही जर येडा म्हणत असताल, आमच्यासारख्याला जर कुत्र्याची उपमा देत असताल, तर हे विद्यमान आमदार हे यांचे वर्तन बरोबर नाही, यांची दादागिरीची भाषा आहे, सत्तेची मस्ती आहे यांना, आणि ती जिरवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला सर्वसामान्य लोक या ठिकाणी करतील असे या ठिकाणी अपेक्षा आहे. आज बरंच जो काही अनुशेष आहे आपल्या पूर्ण भागाचा, ह्या तुळजापूर तालुक्यामध्ये असेल आणि जिल्ह्यामध्ये असेल, जो काही विकासाचा अनुशेष राहिलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये भरून काढणार आहोत, असंच या ठिकाणी मी ग्वाही देतो.
निवडणूक आयोगाकडे तक्रार
सर्वजण आमच्या पक्षाचे जे काही नेते लोकांचे लावतायत, पोस्टर्स लावतायत, बॅनर्स लावतायत आणि सर्वत्र त्यांचा प्रचार दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांनी त्या ठिकाणी देवानंद रोचकर यांनी माफीनामा लिहून दिलेला आहे. तो माफीनामा सुद्धा आपल्या मी व्हॉट्सअपवर पाठवू शकतो. परंतु तरी ते वारंवार पक्षाचे चिन्ह फोटो लावत आहेत, तरी पण आजपर्यंत त्यांच्यावर या निवडणूक विभागाने कारवाई केली नाही.
चव्हाण साहेब या
दिसत नाहीये. नाही, मला काय वाटतंय की चव्हाण साहेबांची तब्येत ठीक नाही. त्या अर्थी मला फॉर्म काढून घेतला, त्या अर्थी त्यांनी मला पाठिंबा दिला, ती स्पष्ट होतं. त्यामुळे असं काही गैरसमज करून घेण्याचं कारण नाही, ते माझ्या पाठीमागे आहे.
सुनील चव्हाण हे प्रचाराच्या दरम्यान भाजपाच्या व्यासपीठावर होते.
तर तिथे भाजपात त्यांनी सरळ सरळ आणि उघडपणे प्रवेश केला असल्यामुळे ते बीजेपीचं काम करतात.
मधुकरराव चव्हाण साहेबांच्या
जुने फोटो आहेत. आज ते आपण जर पाहिलं त्याला काही पुरावा नाही की आजचेच फोटो आहेत, जुने फोटो या ठिकाणी.
विरोधक असा आरोप करतात की तुमच्याकडे विकासाचं विजन नाही, नेमकं काय?
जिल्हा परिषद अध्यक्ष असताना प्रत्येक गावागावामध्ये या जिल्ह्यामध्ये निधी वाटप केलेला आहे. मग जलसंधारणाचा निधी असेल, गरीब प्रस्तावाचा निधी असेल, जनसुविधेचा निधी असेल, आरोग्य योजना असतील, तर तुम्ही पाहिलं हा माझा मतदारसंघ सिंपल मतदारसंघ आहे. त्या ह्याच्यावर 2 वर्ष म्हणजे 2 टर्म निवडून आलेले आहे आणि जिल्हा परिषदचा मी संपूर्ण जिल्ह्याचा कारभार हा केलेला. त्यामुळे मला वाटत नाही की ते विरोध आमची सर्व काँग्रेसची टीम आणि सर्व महाविकास आघाडीची टीम
तुळजाभवानी मंदिरामध्ये ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्येच टॅक्स वाढी संदर्भात मंदिर प्रशासनानं बैठक बोलवली होती. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तिची तक्रार पण दिलेली आहे. वास्तविक पाहता निवडणुकीची ही सगळी प्रक्रिया चालू असताना प्रशासनाने ही बैठक बोलवली, त्याच्याबद्दल आपण काही पाठपुरावा केला किंवा कंप्लीट केली किंवा करणार आहे?
नाही, मला ते समजलं. कायदेशीर आणि अधिकृत बैठक आहे, त्याच्यावर नक्कीच आम्ही या ठिकाणी निवडणूक विभागाला कलेक्टरांना सुद्धा जाब विचारला. मराठा आरक्षण असेल, आपण पाहिलं की राणे समिती ज्यावेळेस माजी मुख्यमंत्री बाबा चव्हाणांच्या वेळेस होती त्यावेळेस 13% आरक्षण काँग्रेसने त्यावेळी दिले आहे. आणि नंतर मराठा आरक्षणाच्या असेल, धनगर आरक्षणाच्या विषयावर असेल आणि लिंगायत समाजाच्या अल्पसंख्याकांचा दर्जा त्यांना देण्यासाठी असेल, आणि नक्कीच या ठिकाणी आमचा पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा आहे.
आपण आरोप करतोय, मात्र आपल्यावर वंचित उमेदवारी वारंवार आरोप केला की आपण विद्यमान आमदारांना मॅनेजर.
अहो, मला काय म्हणायचं, महाविकास आघाडीचा एक अधिकृत उमेदवार मॅनेज कसा होऊ शकतो? त्यांना त्या बोलण्यातच काही तथ्य नाही. मला वाटतंय की त्यांचे काहीतरी गैरसमज.
तुळजाभवानी मंदिराची लवकर भरती आहे, ती पारदर्शक झाली का?
ते आपल्या सर्व पत्रकारांना माहिती आहे की कशा पद्धतीने झाली. त्यामुळं आज आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाज उठवणार.
वस्तुसृष्टी आणि वसंत नाईक स्मारकाच्या संदर्भामध्ये पाठपुरावा काम केले असा दावा आहे.
पूर्णतः खोटा आहे. या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, बसवसृष्टी प्रकल्प हाती घेतलेला असताना त्याच ठिकाणी सेवालाल महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून सांगितलं, त्याच ठिकाणी स्वर्गीय वसंतराव नाईकांचा पुतळा बसवतो म्हणून, त्याच ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा. परंतु ती जागा वन विभागाची आहे, अजून हस्तांतर झालेली नाही, ना टेंडर आहे, ना कुठल्या कामाची प्रक्रिया झालेली आहे. फक्त दिशाभूल सर्व जाती धर्माला किंवा या समाजाला, ज्या ज्या काही आता आपण सांगितले महापुरुषांचे पुतळे, समाजाला दिशाभूल करण्याचे काम राणाजींचे आहे.
ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी सिटी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा.